नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय रोखठोक जनता न्यूज चॅनल. आणि आमचं चॅनल नेहमीच नवीन अपडेट, नवीन घडामोडी, विशेष घडामोडी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपण जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि या शेळके परिवारानं जे उपक्रम राबवला आहे, अनिष्ट रूढी परंपरा बाजूला सारून कुठेतरी झाडे लावणं, पुरोगामी विचार, परिवर्तन विचार जो जोपासलाय, त्याविषयी आपल्याला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. धाराशिव येथील शिवाजीराव शेळके एक असं व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व, तर ते सेंट्रल CID मध्ये API या पदावर कार्यरत होते, रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर त्यांचं निवासस्थान आहे तर PWDच्या शेजारी शिवधर्म निवासस्थान. आणि इथं मग निवृत्तीनंतरचा काळ इथंच घालवला. आणि आमच्या भेटी झाल्या त्यावेळेस लक्षात आलं की ते पूर्णपणे पुरोगामी विचाराचे होते, परिवर्तनवादी विचाराचे. रिटायरमेंटच्या नंतर त्यांनी कधीही कर्मकांड, अनिष्ट रूढी, अंधश्रद्धा, अंधपरंपरा कधीही जपले नाहीत किंवा त्याला थारा दिलेला नाही. आणि त्यांचं 31 मार्च 2025ला त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यावेळी ते 88 वर्षाचे होते. त्यांचं निधन झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी, आपल्या परंपरा आहे हिंदू धर्मामध्ये, तिसऱ्या दिवशी ती रक्षा असते, ती रक्षा कुठेतरी गंगेला, पंढरपूर, पवित्र ठिकाणी कुठेतरी न्यायचा, त्याच्यावर 10-20 हजार रुपये खर्च करायचा. पण या शिवाजीराव शेळके यांचा प्रभाव मुलावर आणि बऱ्याच समाजावर पडलेला, त्यामुळे सर्वांनी असा विचार केला, या काही अनिष्ट रूढीमध्ये परिवर्तन केलं. तर ते कसं परिवर्तन केलं, काय केलं, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत शिवाजीराव शेळके यांचे थोरले पुत्र आहेत सुरेश शेळके आणि दुसरे पुत्र रमेश शेळके. तर मला सांगा, काकाचं निधन झालं, काका परिवर्तनवादी विचारायचे होते पूर्वीपासूनच. आमच्या बी नेहमी भेटी होत होत्या. अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी ह्या गोष्टीला त्यांनी कधीच थारा दिलेला नाही. तर मग आता त्यांच्या मृत्यूनंतर तुम्ही बरेचसे त्यांच्या विचारानं, परिवर्तनादी विचारानं पुढे रूढी, नवीन रूढी पाळल्या, समाजामध्ये कुठेतरी एक नवीन आदर्श घालून द्यायला, तर काय काय नेमकं नवीन नवीन काय काय केलं आमच्या प्रेक्षकासाठी काय सांगाल?
तर मी सुरेश शिवाजी शेळके. आमचे वडील जिवंत असतानाच त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बाबा, माझं तिसरं झाल्यानंतर कसलाही विधी करू नका, असं स्पष्टपणे सांगितलं होतं. तरी पण समाजाच्या किंवा आमच्या नातेवाईक भावकी असतील म्हणून आम्ही त्याला एक पर्याय, बाबा काय करायचं, तर आम्ही तिसऱ्याला जे 3 पोते करतात त्याचे राखेचे, ते 3 पोत्यावरचे 3 पोते घेऊन येडशीला आमच्या मावशीच्या शेतामध्ये 3 केशर आंबे लावले.
राखेची.
त्या राखेला कुठे आम्ही विसर्जित केलं नाही. ते पूर्णच्या पूर्ण ते केशर आंब्यामध्ये ते 3 खड्डे घेऊन त्या बागेमध्येच, म्हणजे आंब्याची बागच होती त्याची, त्यातच ते झाडं लावली. त्याच्यानंतर <clears throat> दहाव्याचा जो दिवस आहे तो आपण अस्थी जमा केलेले असतात, त्याचं विसर्जन करायचं. त्यासुद्धा आम्ही दहाव्याच्या दिवशी आमच्या मामाच्या शेतामध्ये त्याचे 3 झाडं लावली. एक नारळाचं, एक चिंचेचं आणि एक आंब्याचं, अशी 3 झाडं लावली. त्याच्यानंतर 13व्याला सुद्धा एक आमच्या दारात त्यांचं स्मृतिवृक्ष म्हणून एक केशर आंब्याचं झाड लावलं. आणि आज त्यांची उद्या 27 तारखेला त्यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सुद्धा इथं महादेव मंदिराच्या आमच्या मामाच्या घरासमोर काकडे प्लॉटमध्ये तिथं सुद्धा एक स्मृतिवृक्ष त्यांच्या नावाने लावणार आहोत. प्लस दरवर्षी 27 एप्रिलला आम्ही 10 झाडं अशी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमच्या नातेवाईकांना, त्यांच्या आवडते मित्र त्यांना प्रेझेंट फळांची झाडं देणार आहोत. भले ती आंब्याची असतील, नारळाची असतील, चिक्कूची असतील, कुठल्याही फळाची अशी
त्यांचे जे कोण काकाचे जे कोण मित्र परिवार असेल, मित्र असतील, नातेसंबंधित असतील, त्यांना त्या आठवणी प्रित्यर्थ एक झाड द्यायचा असा एक संकल्प केला तुम्ही
संकल्प केलेला आहे आणि ते आम्ही दरवर्षी पाळणार आहोत. तसंच उद्या 27 तारखेला आम्ही त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बापाच्या आठवणी एक कवी संमेलन घेतलेलं आहे. तिथं त्याचे अध्यक्ष म्हणून युवराज माने आहेत, युवराज नळे ते साहित्य परिषदेचे जिल्हा अध्यक्ष आहेत व बाकी निमंत्रित कवी ह्यांना आम्ही निमंत्रित केले की बाबा बापाच्या आठवणी म्हणजे आपल्या त्या नुकतंच त्यांचं 31 मार्चला निधन झाल्यामुळं लगेच त्यांचा पहिले कमीत कमी 15 ते 20 कवी असतील, त्याच्यात निमंत्रित 5-6 कवी आहेत आणि बाकी आमच्या इथे शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील आहेत, असे मिळून एक 15 ते 20 कवी आहेत. आणि त्यांचं ते आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे संध्याकाळच्या 6च्या वेळेस. तरी जास्तीत जास्त लोकांनी त्याचा अनुकरण करण्यासाठी यावं, पाहावं प्रत्यक्ष, हे आम्हाला विनंती करायची आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
चॅनलच्या माध्यमातून. कोण कोण एक मान्यवर कवी कोण कोण येणार आहेत, काय नियोजन?
हा, तर मान्यवर म्हणजे आता उद्याचं जे आहे, आम्ही कैलासवासी शिवाजी वनाबाई बाबुराव शेळके यांच्या 89व्या जयंतीनिमित्त आठवणी बापाच्या कवी संमेलन ठेवलेलं आहे.
ह्याच्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष योगीराज माने आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून लातूरचे नामांकित अखिल भारतीय हो, नामांकित अखिल भारतीय साहित्य संमेलनात ते 8 ते 10 वेळेस निमंत्रित कवी आहेत आणि ते माझे बालपणाचे मित्र आहेत.
योगेश म्हणजे लातूरचे एक नामांकित कवी आहेत.
त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन लगेच अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. सोबत त्यांच्या गंगाखेडचे आत्माराम जाधव, यशवंत मस्के आणि अविनाश कासंडे असे हे ते निमंत्रित कवीमध्ये आहेत प्रमुख पाहुणे म्हणून. आणि आमच्या इथले लोकलचे जे आहेत ते सुभाष चव्हाण आहेत, राजेंद्र आत्रे आहेत, रवींद्र शिंदे आहेत, भागवत घेवारे आहेत, स्नेहलता इझरकर, डॉक्टर अस्मिता बुरगुटे, बाळासाहेब मगर आणि त्यासोबत तुदा गंगावणी परांड्याचे कृष्णा साळुंके, युसुफ सय्यद, अरविंद हंगरकर, बाळ पाटील हे आता नुकत्याच झालेल्या दिल्लीच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे निमंत्रित कवी होते. ते बाळ पाटील आपल्या धाराशिव शहरातलेच आहेत, त्यांनी सुद्धा होकार दिलेला आहे. त्यासोबत अश्विनी घाट, डॉक्टर संजय सोनटके हे डॉक्टर बालरोगतज्ञ आहेत, ते पण उपस्थित राहणार आहेत. ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन हनुमंत पडवळ हे करणार आहेत. आणि विनीतमध्ये आम्ही सुरेश पद्मिन शिवाजी शेळके व रमेश पद्मिन शिवाजी शेळके व समस्त शेळके नायकवाडी परिवार. आयोजक आहेत युवराज बाप्पा नळे, संयोजक अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती जिल्हा धाराशिव. ह्या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व जनतेला विनंती आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित राहावे, ही नम्रतेची विनंती.
हे शिवाजीराव शेळकेंचे थोरले पुत्र सुरेश शेळके होते, तर त्यांचे धाकटे पुत्र रमेश शेळके पण आपल्या सोबत आहेत. त्यांची पण आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल आपल्या वडिलाविषयी? आता हे कार्यक्रम जे काही अनिष्ट रूढी परंपरा टाळून काय काय केलंय आपल्या बंधूंनी सांगितले, तुम्ही वडिलाविषयी काय सांगाल?
मी रमेश शिवाजी शेळके. मी वडिलाबद्दल एक विशेष माहिती सांगतो की आमचे वडील हे वडील नसता होते, परंतु कधीच असं वडिलासारखा त्यांनी रुबाब केला नाही, काय नाही.
असं मित्रासारखे वाटायचं, मित्रासारखं.
एक मित्रासारखे वाटायचे आणि आम्हाला मित्रासारखं घेऊन गेले आणि इतकं प्रेमळ मग आणि आम्हाला सारखं त्यांनी आठवणीत राहण्यासारखी त्यांनी आठवण ठेवून गेले. त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचा व्यवहार एकदम असा स्वच्छ, निर्मळ, कसल्याही कुणाच्या व्यक्ती म्हणजे पाच पैसे कुणाचे ठेवले नाहीत त्यांनी आयुष्यामध्ये. आणि त्यांच्या टायमिंग अनुसार तिथल्या ऑफिसमधले लोक ते आले शिवाजी शेळके साहेब, तर त्यांच्या वेळेनुसार ती घड्याळ लावायचे. मग इतकं वेळेचं ती बंधन पाळायचे आणि अशा पद्धतीने त्यांच्या जीवनामध्ये इतके वेळेचं बंधन पाळलं. खाणेपिणे एकदम वेळेवर. त्यानंतर त्यांचा स्वभाव रागीट होता, परंतु त्यात प्रेमळ पण पणा होता.
रागामध्ये सुद्धा प्रेम होतं, प्रेमानं रागवायचे.
प्रेम प्रेम हा, प्रेमाने रागवायचे आणि आम्हाला सगळ्यांना ते घेऊन चालायचे. विशेष म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या त्यांचा छंद असा होता की त्या रेडिओ घेऊन ऐकणे, इतक्या आता ह्या युगामध्ये मोबाईल असताना सुद्धा त्यांनी मोबाईल कधी जास्त हाताळला नाही, फक्त ऐकणे आणि घेणे एवढंच फक्त. परंतु त्यांनी रेडिओ कधीच सोडला नाही शेवटपर्यंत. बातम्या ऐकणे, जुने गाणे, जुने पिक्चर हे त्यांना खूप आवडायचे. लहान म्हणजे त्यांना छंदच होता तसा.
आणि आपण पाहतोय आता आपल्याला सर्व तिघांना चष्मे आहेत, चष्मा लावल्याशिवाय पेपर वाचता येत नाही. पण माझ्या त्यांच्या निधनापूर्वी 2 महिन्यापूर्वी मी मला तुम्हाला भेट झाली, बिगर चष्म्याचा पेपर वाचत होते.
हा, हे एक विशेष होतं. पण आता काय वयानुसार हळूहळू त्यांना चष्मा लागत गेला, परत दिसना झालं, त्यामुळे ते चष्मा लावायला चालू करायचे, त्याशिवाय दिसत नव्हतं त्यांना. असं उजाडात बसून पेपर ते वगैरे कायम वाचायचे. पेपर हा पूर्णच्या पूर्ण आजपर्यंत आज थोडं वाचतो महत्वाच्या बातम्या, पण तो 2 तास ते पेपर वाचत होते. त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, त्यांनी पेपर वाचल्याशिवाय परत त्यांची दिनचर्या सुरू व्हायची नाही. अशा पद्धतीने त्यांचं दैनिक दिनचर्या होती.
बरं, त्यांची एक शिस्त होती, त्या शिस्तीचा आपल्यावर, आपल्या शिस्तीमध्ये किती परिणाम झाला, काय त्यांचा म्हणजे आपल्याला काय परिणाम, आपल्या शिस्त लागली का त्यांच्यामुळे?
हा, त्यांचा शिस्तीवर मग त्यांची एक मला जी वेळेवर जी होती वेळ, ती मी माझ्या कधी कामाला आली, मी ज्यावेळेस मी कुलकर्णी मोटर स्कूलला कामाला होतो ट्रेनर म्हणून, तर मी ती एवढं वेळ इतकं पाळली का नाही, तर ते असं 5 मिनिटं जरी कोण उशीर आला तर मी त्याला घेत नव्हतो. आणि त्यामुळं ते परत सरकडे ते आमच्या मालकाकडे कंप्लेंट करायची की शेळके सर आम्हाला घेत नाही. मी त्यांना स्पष्ट म्हणायचं मी घेणार, परंतु त्यांना शिक्षा म्हणून ही 5 मिनिटं का लेट आलं, तू वेळेवर आला तर मी तुला दुसऱ्या दिवशी जास्त घेईन, डबल घेईन, परंतु वेळ पाळा. हे मी वडिलांकडून एवढं शिकलोय आणि ते माझ्या आयुष्यामध्ये कामाला आलं. त्याच्यामुळे मला त्या वेळेमुळंच तिथं माझं नाव लौकिक झालं. मला तिथं त्या कुलकर्णी मोटर स्कूलमध्ये मला 4-5 पारितोषिक मिळाले त्यांचीच कृपेमुळे. आणि माझी भावाला गाडी शिकवली, माझ्या मुलाला शिकवली, परत माझ्या अनेक भाचे, बहिणी, नातेवाईक असं सगळ्यांना मी जवळपास त्याचा फायदा करून घेतला आणि ते शिक्षण मला कामाला आलं त्यांच्यामुळे.
तर निश्चितच शिवाजीराव शेळके हे एक आदर्श व्यक्तिमत्व, पुरोगामी विचाराचं. त्यांच्यानंतर त्यांच्या मुलांनी सुद्धा आताच पाहिलं आपण 10 पेड बाप के नाम, प्रत्येक जयंतीला 10 झाडं लावून आणि राख सावड्याचा कार्यक्रम असेल, अंधश्रद्धा ही सोडून आणि झाडं लावणं, जे काय पर्यावरणाचं रक्षण करणार असते, असे एक आदर्श कार्यक्रम यांनी राबवलेले आहेत. आणि उद्या त्याच विषयावर बापाची आठवण या विषयावर कवी संमेलन होणार आहे उद्या. तर आपल्या प्रेक्षकांनी या संमेलनाचा लाभ घ्यावा आणि ज्याला लाभ भेटणार नाही, जे येऊ शकणार नाही, त्यांच्यासाठी आपण चॅनलवर एक कवी संमेलन आपण चॅनलवर दाखवणार आहोत. तर समाजातील जास्तीत जास्त लोकांनी असं अंधश्रद्धा अनिष्ट रूढी, अनिष्ट परंपरा वगळून कुठेतरी पुरोगामी विचाराचा पाईक व्हायला पाहिजे. पुरोगामी विचारानं काहीतरी वेगळं आपल्या कृती केल्या पाहिजे. तर यांचा एक शेळके परिवाराचा आदर्श घेण्यासारखं ह्या गोष्टी आहेत. तर आणि म्हणूनच आपण रोखठोक जनता न्यूज चॅनल दाखवतो आणि आमचं चॅनल नेहमीच नवीन अपडेट, नवीन घडामोडी, विशेष घडामोडी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपण जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या शेळके परिवारानं जे उपक्रम राबवला आहे, अनिष्ट रूढी परंपरा बाजूला सारून कुठेतरी झाडे लावणं, पुरोगामी विचार, परिवर्तन विचार जो जोपासलाय त्याविषयी आपल्याला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा.